बारक्या शेठ पाटील एक्सल, मनीष शेठ चौधरी मसा यांच्याकडनं 500 500 इनाम आलेल्या मालकाकडनं घ्या.
71ला 1ला नवापाडा डोंबिवली, 2ला शिवकर पनवेल, 3ला ब्राह्मण डोंगरी, 4ला एकविरा पुणे,
आबा. 68चा कामाने पेंटिंग ठेवलाय.
5ला देऊलवाडी, 6ला शेलू, 7ला धारणी, 8ला पक्षा ग्रुप, 9ला सावरोली.
सुटला. 71 सुटला या मैदानातला आणि 71 मध्ये रणा संग्राम चालू झाला. सीमीकडे वाटचाल कुणाच्या या ठिकाणी नसीब आहे. 71चा मान लढत चालू आहे. कोण बाजी मारतो इकडा चौघात लढत चालू आहे, परंतु अलीकडे बाजी मारली मारी भाईना.
सच्चाबाय.
मारी आणि सच्चा भाईनं.
निर्वाज वर्चस्व बघा. द्या निकाल दिला.
आबा 71चा निकाल आहे. आज क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी समराया श्रीकांत जोशी नवपाडा डोंबिवली या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असा अभिनंदन आहे.
नवापाडा डोंबिवली. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. समारा श्रीकांत शेठ जोशी नवापाडा यांचा सच्चा भाई पाला आणि सच्चा भाई सोबत पाला फडकेपाडाकरांचा मारी भाई पाला. गाडी सेमीसाठी पात्र.